आज आणि उद्या संपूर्ण विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता असून बुलडाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात नगर, पुणे, सोलापूर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात धाराशिव, लातूर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून बीड, नांदेड जिल्ह्यामध्ये हलक्या व मध्यम सरींची हजेरी लागेल असा अंदाज आहे. संपूर्ण विदर्भात मोसमी पावसाने हजेरी लावली असून पुढील सलग पाच दिवस विदर्भात पाऊस मुक्कामी आहे. हवामान विभागाने विदर्भासह सोळा जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. संपूर्ण विदर्भात मोसमी पावसाने हजेरी लावली असून पुढील सलग पाच दिवस विदर्भात पाऊस मुक्कामी आहे. हवामान विभागाने विदर्भासह सोळा जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे.